नमस्कार मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये श्रावण महिना खूपच पवित्र मानला जातो आणि या महिन्यामध्ये अनेक सणवार येतात आणि मोठ्या उत्साहामध्ये ते साजरे केले जातात. पण यासोबतच एक महत्त्वाचा नियम पाळला जातो आणि तो म्हणजे मांसाहार आणि मद्यपान टाळणे. अनेक जण याला फक्त धार्मिक कारण मानतात, पण तुम्हाला माहिती आहे का की श्रावणामध्ये मांसाहार न करण्यामागे धार्मिक श्रद्धासोबतच अनेक महत्त्वाची वैज्ञानिक आणि आरोग्यविषयक कारणे देखील आहेत. चला तर मग जाणून घेऊया श्रावणामध्ये मांसाहार आणि दारू नेमकी का टाळावी, नियमाची नेमकी कारणे काय आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. श्रावण महिना म्हणजे पावसाळ्याचा मध्यकाळ आणि या दिवसामध्ये वातावरणामध्ये खूप ओलावा आणि दमटपणा असतो आणि असं वातावरण बॅक्टेरिया आणि विषाणूंना वाढण्यासाठी खूप योग्य असतं. मांसाहारी पदार्थ लवकर खराब होतात आणि त्यामध्ये बॅक्टेरियांचा संसर्ग होण्याची शक्यता खूपच जास्त असते आणि यामुळे फूड पॉयझनिंग, जुलाब, उलट्या यासारखे आजार होऊ शकतात. पाण्याचे स्रोत जसे की नद्या आणि तलाव पावसाळ्यात दूषित होतात आणि त्यामुळे मासे आणि इतर सागरी जीव देखील दूषित होऊ शकतात, त्यामुळे त्यांना खाल्ल्यानंतर मानवी आरोग्यावरती परिणाम होऊ शकतात. याशिवाय श्रावण महिना म्हणजे प्राण्यांचा आणि मुख्य म्हणजे माशांच्या प्रजननाचा मुख्य काळ असतो. या काळामध्ये ते अंडी घालतात आणि त्यांची संख्या देखील वाढवतात आणि याच वेळी जर त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये शिकार झाली तर त्यांच्या प्रजाती धोक्यात येऊ शकतात आणि निसर्गाचे संतुलन पूर्णपणे बिघडू शकतं आणि यामुळे पर्यावरणातील अन्न साखळीवरती मोठा परिणाम होतो. पावसाळ्यामध्ये आपल्या शरीराची पचनशक्ती देखील थोडी मंदावते असे आयुर्वेद सांगते. मांस, मटण, मासे यासारखे पदार्थ पचायला खूप जड असतात आणि पचनशक्ती कमकुवत असताना असे जड पदार्थ खाल्ल्यानंतर अपचन, गॅस, आम्लपित्त यासारख्या समस्या वाढू शकतात आणि यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते आणि शरीराला आजाराशी लढणे कठीण होते. म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये पचायला हलके आणि सात्विक असं अन्न खाण्याचा सल्ला दिला जातो. श्रावण महिन्यात मांसाहाराबरोबरच दारू पिण्यासही सक्त मनाई केली जाते. यामागे देखील काही वैज्ञानिक कारण आहेत. पावसाळ्यात आर्द्रतेमुळे शरीरातून जास्त घाम येतो आणि डिहायड्रेशन जाणवते. दारू शरीरातील उष्णता वाढवते आणि निर्जलीकरणाचे कारण बनते, ज्यामुळे पाण्याची कमतरता अजून वाढते आणि याचा परिणाम रक्तदाबावरती सुद्धा होऊ शकतो. त्याचबरोबर दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे पावसाळ्यामध्ये रस्ते निसरडे होतात आणि अपघातांचा धोका देखील वाढतो. दारू प्यायल्याने निर्णय घेण्याची क्षमता कमी होते आणि प्रतिक्रिया देण्याची गती देखील मंदावते, यामुळे अपघातांची शक्यता अनेक पटीने वाढते. अनेक संशोधनामधून हे स्पष्ट झाले आहे की दारूमुळे रस्ते अपघातांचा धोका खूप वाढतो. वैद्यकीय कारणांबरोबरच श्रावण महिन्यामध्ये मांसाहार आणि दारू टाळण्यामागे शास्त्रीय श्रद्धा देखील आहे. हा महिना भगवान शंकराला समर्पित आहे आणि या काळामध्ये अनेक जण उपवास करतात, पूजा अर्चा करतात आणि शुद्ध जीवनशैलीचा अवलंब करतात. धार्मिक दृष्टिकोनातून मांस आणि मद्यपान हे तामसिक असं अन्न मानलं जातं, ज्यामुळे शरीर आणि मनाची शुद्धता बिघडते. त्यामुळे आध्यात्मिक प्रगती साधण्यासाठी आणि पूजेचे पूर्ण फायदे मिळवण्यासाठी या महिन्यामध्ये पवित्रता राखली जाते. तर मंडळी, श्रावण महिन्यामध्ये मांसाहार आणि दारू टाळण्यामागे केवळ श्रद्धाच नाही तर आपल्या आरोग्याची आणि पर्यावरणाची काळजी घेणारे ठोस वैज्ञानिक कारणे देखील आहेत.
त्यामुळे या काळामध्ये खाण्यापिण्याच्या सवयीवरती नियंत्रण ठेवून आपण निरोगी राहू शकतो आणि निसर्गाचे संतुलन राखण्यासाठी मदत देखील करू शकतो. तुम्हाला या वैज्ञानिक कारणांबद्दल नेमकं काय वाटतं? तुम्ही श्रावण महिन्यामध्ये मांसाहार टाळता की मांसाहार करता? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.